नमस्कार सर्व अंगणवाडी ताईंना. तर बघा, FRS करण्याचं आपलं काम जे आहे ते जवळपास 85 ते 90% आपलं हे काम पूर्ण झालेलं आहे. परंतु आपल्या पुढं अजून एक खूप मोठी समस्या निर्माण झालेली आहे आणि ती समस्या मलाच नाही तर सर्व अंगणवाडी सेविकाताईंना निर्माण झालेली आहे. तर ती समस्या कोणती? तर बघा, या महिन्यामध्ये मागच्या महिन्यापासून आपण FRSचं काम पूर्णपणे करण्याचा प्रयत्न केला. या महिन्यामध्ये आपल्याला जवळपास 90 ते 95% काम पूर्ण झालं, परंतु पुढच्या महिन्यातसुद्धा आपल्याला KYC करावी लागणार आहे आणि त्याच लाभार्थ्यांची करावी लागणार आहे. आपण पुढच्या महिन्यात त्या लाभार्थ्यांना आहार देणार नाही. आपला आहार जो आहे बघा, जो THR येतोय, जो टेक होम रेशन येते, ते 2 महिन्यातून एकदा येते. परंतु आपल्याला जे FRS करायचं आहे ते FRS प्रत्येक महिन्याला, ज्याला आपण फेस रेकग्निशन सिस्टीम असं म्हणतो, त्यालाच FRS म्हणतात, ते प्रत्येक महिन्याला करावं लागत आहे. त्यामुळे ह्या समस्यांपासून सुटकारा करण्यासाठी किंवा याच्यामध्ये सुधारणा करण्यासाठी एक नवीन प्रयोग आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंनी शेवटपर्यंत पहा, कारण की या पद्धतीने जर आपण केलं तर आपल्या ज्या काही समस्या आहेत, जसं बघा आता FRS करताना फेस जुळत नाही किंवा पूर्ण पेज ब्लँक येते, चेहरा जुळत नाही असं आपल्याला सांगण्यात येते, आधार मॅच होत नाही असं आपल्याला सांगण्यात येतं. परंतु याच्यामध्ये जर आपल्याला सुधारणा करायची असेल, FRS जर आपल्याला बंद करायची असेल तर हा प्रयत्न आपल्या सगळ्यांनी करून पाहायचा आणि तो प्रयत्न काय आणि कशा पद्धतीने आपण तो प्रयत्न करायचा हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा, आपल्याला माहिती आहे की आपण 1 तारखेपासून सर्वांचं फोटो कॅप्चर करण्यास सुरुवात केली, जो की आपल्याला जुलै महिन्याचं करायचं होतं. सगळ्यांना THR जुलै आणि ऑगस्टचा आलेला तो सुद्धा आपण वाटून टाकला आणि THR आल्यामुळे सर्व लाभार्थी आले, त्यांचं FRS झालं, त्यांचं KYC झाली. परंतु ही समस्या इथंच संपलेली नाही, पुढच्या महिन्यात आपल्याला अजून ही सर्व प्रक्रिया करावी लागणार आहे. त्यामुळे मी एक उपाय याच्यावर सुचवलेला आहे. तुम्हाला सेविकाताईंना, मदतनीस ताईंना हा उपाय जर आवडत असेल तर तुम्ही मला कमेंट करून कळवा, किंवा याच्यामध्ये आपण काही वेगळं करू शकतोय का, याच्यामध्ये आपण काही सुधारणा करू शकतोय का, हे सुद्धा तुम्ही मला कमेंटद्वारे कळवा. कारण की ज्याचे त्याचे विचार वेगळे असतात. मी माझ्या विचारानुसार हे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते, परंतु तुम्हाला जर याच्यामध्ये काही नवीन आयडिया सुचली तर तुम्ही मला कमेंट करून कळवा. त्या आयडियावर सुद्धा आपण नवीन व्हिडिओ बनवून जास्तीत जास्त भगिनींपर्यंत हा पोहोचवण्याचा प्रयत्न करू आणि हा आपला प्रयत्न 100% मला माहिती आहे की यशस्वी होणार आहे. तर बघा, त्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, तर पोषण ट्रॅकर सर्वात प्रथम ओपन करून घ्यायचा आहे.
तर बघा, पोषण ट्रॅकर आता ओपन झालेला आहे. पोषण ट्रॅकर ओपन केल्यानंतर तुम्हाला इथं कोपऱ्याला मोर मोर हे बटन दिसत आहे. या मोर या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि बघा, मोर हे बटन ओपन केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीने पेज ओपन होत आहे. त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे हेच मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. बघा, इथं आपल्याला रेज इश्यू म्हणजेच की मराठीमध्ये याचा अर्थ समस्या मांडा असा होतो. तर याच्यावरती फक्त क्लिक करायचं आहे आणि याच्यावरती क्लिक करून आपल्या ज्या काही समस्या आहेत, ज्या काही अडचणी आहेत त्या सर्व सविस्तरपणे इथं सांगायचं आहे. तर त्याच्यामध्ये नक्की लिहायचं काय? आता सर्व सेविकाताईंना, मदतनीस ताईंना प्रश्न पडला असेल की याच्यामध्ये लिहायचं काय, तर काय लिहायचं हे सुद्धा मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. मी माझ्या मतानुसार मला जे वाटते मी इथं लिहिणार आहे आणि सर्व सेविका व मदतनीस ताईंच्या महत्त्वासाठीच मी इथं लिहिणार आहे. परंतु इथं लिहिताना जर माझ्याकडून काही चूक होत असेल तर तुम्ही मला कमेंट करून कळवा, कारण की तुमच्या कमेंटवरच इथं मी व्हिडिओ बनवत असते. माझ्या सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंना ज्या समस्या येतात त्या समस्यांचं निराकरण करण्याचा मी या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न करत असते. तर बघा, आपण इथं आपलं नाव टाकायचं आहे, आपला मेल ID टाकायचा आहे, आपला मोबाईल नंबर ही सेविकांनी करायचं आहे, मदतनीस ताईंनी सेविकेंच्याच अकाउंटवर हे सर्व करायचं आहे. बघा, असं केल्यानंतर आपल्याला इथं सब्जेक्ट म्हणजेच की विषय, आपला मेन मुद्दा, आपला मेन विषय काय तर हे इथं नमूद करायचं आहे आणि त्याच्या खाली त्याच्याबद्दल थोडीशी माहिती लिहायची आहे, नक्की आपल्याला काय काय इश्यू येते ते. तर बघा, मेन विषय आपल्या सर्वांना माहिती आहे की आपला मेन विषय आहे FRSचा. तर आपण FRSमध्ये कशा पद्धतीने आपल्याला अडचणी येत आहेत हेच इथं आपण दाखवणार आहोत. तर बघा, इथपर्यंत आल्यानंतर मी सब्जेक्ट काय टाकलेला आहे तुम्ही बघून घ्या, तो आपल्या सर्वांसाठी महत्त्वपूर्ण आहे. फोटो कॅप्चरमध्ये समस्या येत आहेत आणि चेहरा जुळत नाही. फोटो कॅप्चर करायला गेलं तर पूर्ण पेज ब्लँक होते आणि चेहरा जुळत नाही असा मेसेज येतो. तो आपला महत्त्वपूर्ण विषय आहे. आणि एक्सप्लेन म्हणजेच की आपण त्याच्यावर एक्सप्लेनेशन दिलेलं आहे, ते एक्सप्लेनेशन काय ते सर्व सेविका व मदतनीस ताईंसाठी महत्त्वाचं आहे. बघा, FRSचे काम, जे FRSचे काम आहे ते 100% आता जवळपास पूर्ण झालेलं आहे. THR भरताना फोटो कॅप्चर ऑप्शन देऊ नये किंवा 2 महिन्यातून एकदा THR भरण्यात यावा. चेहरा जुळत नाही FRSमुळे पालकांना व सेविकेंना त्रास होत आहे. 4 ते 5 वेळा फोटो कॅप्चर करावा लागतो. या सर्व समस्या दूर करावा असं इथं आपण मेन त्याचा एक्सप्लेनेशन केलेलं आहे ना. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा, कारण की या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आपल्या या समस्या, या पोषण ट्रॅकर टीमने समस्या मांडण्यासाठी हा आपल्याला इश्यू फॉर्म दिलेला आहे. याच्यामध्ये जाऊन आपण सर्व सेविका व मदतनीस ताईंनी जर समस्या मांडल्या तर नक्कीच याच्यामध्ये काही ना काही उपाय निघेल अशी मला आशा आहे. आणि त्याच्यानंतर बघा सबमिट, फक्त सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. ज्यावेळेस आपण सबमिट या बटनावरती क्लिक करू त्यावेळेस आपल्याला कशा पद्धतीने पेज ओपन होते तुम्ही पाहू शकता. Please note down this ticket ID for future reference, म्हणजे भविष्यातील रेफरन्ससाठी तुम्ही हा तो जो तुमचा टोकन आलेला आहे तो टोकन तुम्ही लिहून ठेवा किंवा त्याचा फोटो काढून ठेवा असं इथं म्हटलेलं आहे. आणि ओके कॅन्सल करू नका, कारण की आपण ही समस्या नोंदवलेली आहे. जर भविष्यामध्ये जर आपल्या जर पोषण ट्रॅकरमध्ये मेसेज आला, जर दुरुस्ती झाली तर तिथं आपल्याला टोकन आपलं द्यावं लागणार आहे. हा आपलं एक प्रकारचं तिकीट नंबर आहे आणि हे टोकन पण याला म्हणू शकतो. त्यामुळे सर्व सेविका व मदतनीस ताईंनी याचा फोटो काढून घ्यायचा आहे किंवा तो नंबर व्यवस्थित आपल्या एखाद्या वहीमध्ये, जी आपली मीटिंगची वही असते त्या वहीमध्ये लिहून ठेवायचा आहे. कॅन्सल या बटनावरती टिक न करता ही सर्व माहिती लिहिल्यानंतर ओके या बटनावरती क्लिक करायचं आहे. ज्यावेळेस आपण ओके या बटनावरती क्लिक करू अशा पद्धतीने आपली सर्व माहिती ही पूर्णपणे भरली गेली आहे आणि आपल्या ज्या समस्या पोषण ट्रॅकर टीमपर्यंत पोहोचलेल्या आहेत. आणि ज्यावेळेस आपण सर्व सबमिट करून ओके करू तो तिकीट नंबर लिहून घ्यायचा आहे किंवा फोटो काढून घ्यायचा आहे. बघा ज्या काही आपल्या समस्या आहेत त्या आपण समस्या मांडलेल्या आहेत, परंतु या समस्यामध्ये आता पोषण ट्रॅकर टीम कशा पद्धतीने रिॲक्ट करते किंवा पोषण ट्रॅकरमध्ये कशा पद्धतीने सुधारणा होते हे सुद्धा पाहणे सर्व सेविका व मदतनीस ताईंसाठी महत्त्वाचे आहे. आपलं काम इथपर्यंतच होतं की आपण मोर या बटनावरती जाऊन विषय मांडा किंवा इश्यू फॉर्म असा आहे त्याच्यावरती क्लिक करून आपल्या ज्या काही समस्या आहेत मी ज्या पद्धतीने मांडल्या त्या पद्धतीने तुम्ही मांडू शकताय किंवा तुम्हाला अजून काही अडचणी येत असेल तर त्यासुद्धा तुम्ही पोषण ट्रॅकरबद्दलच्याच फक्त अडचणी मांडू शकता, इतर कोणत्याही अडचणी मांडू नये. तर बघा अशा पद्धतीने हा आपण पोषण ट्रॅकरच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या सोडवू शकतोय. हा व्हिडिओ खूपच महत्त्वपूर्ण आहे. जर आपल्यातील भरपूर अशा ज्या काही अंगणवाडी सेविका मदतनीस आहेत त्यांनी जर अशा पद्धतीने फॉर्म भरून दिला तर पोषण ट्रॅकर टीमला नक्कीच याच्यावरती विचार करावा लागणार आहे. आणि प्रत्येक महिन्याला जो आपल्याला KYC करावी लागत आहे ती KYC बंद होईल किंवा 2 महिन्यातून किमान एकदा तरी होईल अशी मला आशा आहे. सर्व सेविकांना सुद्धा आशा आहे आणि खरंच ही व्हावंच अशी विनंतीसुद्धा आहे, कारण की सर्व सेविका व मदतनीस ताईंना याचा खूप त्रास होत आहे, पालकांनासुद्धा त्रास होत आहे. आपल्याला काय समस्या येत आहे ते वारंवार सांगण्याची गरज नाही, आपल्या सर्वांना माहिती आहे की याच्यामध्ये काय समस्या आहेत.
तर हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि तुम्हीसुद्धा पोषण ट्रॅकरमध्ये याच पद्धतीने समस्या मांडून सर्व पोषण ट्रॅकर टीमना आपल्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या मांडून अशा पद्धतीने तिकीट नंबर घ्यायचा आहे आणि तो आपला तिकीट नंबर व्यवस्थित ठेवायचा आहे. व्हिडिओ हा महत्त्वपूर्ण आहे, आवडला असेल तर लाईक करा. अजूनही याच्यामध्ये सुधारणा व्हावी किंवा अजून तुमच्या काही वेगळे अनुभव किंवा विचार असतील तरी मला कमेंट करून कळवा, मी तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद.